कराव, गाव सगळं पाणी, घर सगळं पाणी.
पाणी.
आम्हाला कोण विचारणार नाही. आम्हाला सकाळपासून रोडाला बसल्या, कोण कोपर चहा वाढणार नाही. आम्हाला घराच्या बाहेर निघ म्हणून सांगणार कोणी नाही. एक सरकार माणूस नाही.
आम्हाला सरकार काढून बसला बाहेर.
उद्या येतात आम्हाला वोट टाका, आम्हाला मोठं करा, सरपंच करा करा म्हणून सांगतात. काय कराव, काय करून काय कराव?
हा.
हे कोणी गावातून बाहेर निघा म्हणून कोण कुत्रा आम्हाला पुसायला आला नाही.
आता ते लाडक्या बहिणीचे पैसे टाकतो म्हणे, ते बी टाकणं झालं.
काय कराव? हा, ते झालं गेलं. लाडक्या बहिणीचे पैसे तिकडे गेले, ते पैशाला हेंडगाला.
वाका आम्ही ते बी नाही, हे बी नाही, कशाला खाऊ आम्ही?
पण गावात बुडून गेले आणि बाहेर काढायला कोणी नाही. उद्या वोट टाका म्हणून या तुम्हाला सांगत्या कोण आहे की ते मोठा माणूस येऊन.
हा, मोठ्या माणसाला म्हणजे साधा माणूस.
आता येऊन कोणता की गडी येऊन काय म्हणालाय, आरटी मध्ये जाऊन बसा म्हणालाय. आरटी मध्ये जाऊन काय माती खावा काय? आरटी मध्ये आरटीला बघाव काय? इथं आमचे घर बुडून गेले आणि गेले, आरटीला जाऊन बस म्हणून सांगायलाय कोणता शहाणा माणूस येऊन. आता तसलं आहे काय?
गेल साली त्याचे शाळेचे पैसे ते माझे बुडून गेले.
हा, बुडून गेले आमदार शिवार सगळं पूर्ण शिवार सगळं बुडून गेले.
आमदार शिवार सगळं बुडून गेलाय. आम्ही काय खाऊ? आमची भरपाई करा तुम्ही सरकार.
काय कराव? बुडून गेलं तर काय खाऊन माती खाऊन वाचाव काय? सगळं बुडून गेलं तर.
लेकरं बाळ.
मी गंगाधर लक्ष्मणराव प्रचंड, माजी सरपंच एझगी, तालुका बिलोली. ही मांजरा नदी आहे. या नदीवर निजामसागर धरण, लिंबोटीवरून बारुळला येणारं धरण आणि लेंडीचं धरण, या तिन्ही धरणाचं पाणी या मांजरा नदीमध्ये येते आणि ही मांजरा नदी जाऊन आपल्या संगमजवळ पोचमपाड श्रीराम सागर प्रोजेक्टला जे पाणी जाते त्या गोदावरीला मिसळते. काल 3 दिवसापासून अतिशय अतिवृष्टी झाली, ढगफुटीची झाली आणि वरच्या निजामसागरच्या गेटमधून, इकडच्या लिंबोटी धरणातून आणि बारूळच्या धरणातून पाणी अवास्तव असं सोडण्यात आलेलं आहे. अशी परिस्थिती 1989ला झाली, तर 89च्या नंतर आज जवळपास 31-32 वर्षानंतर आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. या गावची संपूर्ण क्षेत्र, पिकाचं क्षेत्र बुडून गेलेलं आहे. याच गावची नसल सगरोळी, बोळेगाव, कार्ला, गंजगाव जेवढ्या काही मांजरा नदी किनारपट्टीची गावं आहेत त्या सर्व मांजरा नदीच्या किनारपट्टीची गावं बुडून गेलेले आहेत. पिकाची पूर्ण नासधूस झालेली आहे आणि या गावचे सर्व लोक या शासनाच्या सूचनेप्रमाणे सुरक्षित स्थळी आलेले आहेत. सर्व जनावर वगैरे घेऊन सुरक्षित स्थळी आले आहेत. मी याद्वारे आपल्याद्वारे शासनास विनंती करू इच्छितो की शासनाने तात्काळ या जनावरांना चाऱ्याची व्यवस्था करावी. जी लोक गावातून बाहेर आलेले आहेत त्यांना अन्नधान्याची व्यवस्था.